बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी गाव असलेल्या चिचारी येथे जलजीवन मिशनचा जलकुंभ कोसळल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. या टाकीचे 90% काम पूर्ण झाले होते. जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून जावेद अहमद सलीम शेख नावाच्या कंत्राटदारांकडून काम सुरू असल्याचे कार्यकारी अभियंता राहुल जाधव यांनी सांगितले आहे. जलकुंभ कोसळला. रात्रीची घटना, सुदैवाने जीवित हानी झालेली नाही. याची चौकशी करून कारवाई करण्यात येईल, असेही यावेळी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता राहुल जाधव यांनी सांगितले आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत चिचारी निमखेडी गावाकरिता 1 कोटी 75 लाखाची पाणीपुरवठा योजना प्रगतीत होती. सदर काम एम जावेद अहमद सलीम शेख या कंत्राटदारास देण्यात आले होते. चिचारी या गावामध्ये पाण्याच्या टाकीचे काम प्रगतीपथात होते. काही कारणास्तव ते पाण्याची टाकी डॅमेज झालेली आहे, तर त्याची चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल.
Loknayak news.